नमस्कार. आज परत आपण दैनिक देशोन्नतीच्या डिजिटल प्लॅटफॉर्मवर आलेलो आहे आणि या माध्यमातून भंडारा जिल्ह्यामध्ये होऊ घातलेल्या नगरपालिका निवडणुका संदर्भामध्ये आता खऱ्या अर्थाने रंगत आलेली आहे. कारण आज उमेदवारीचं अर्ज परत घेण्याचा अंतिम दिवस होता आणि आज बऱ्याच ठिकाणी उमेदवारांनी उमेदवारी अर्ज परत घेतला. पण बा या ठिकाणी एवढी रंगत आहे यावेळेस भंडारा जिल्ह्यामध्ये की भंडारा असेल, तुमसर असेल, साकोली असेल, पवनी असेल, अशा चारही नगरपालिकांमध्ये यावेळी जोरदार रणकंदन होणार आहे. कारण विषय तसेच आहेत. कारण भंडाऱ्यामध्ये भंडारा नगरपालिकेचा विचार केला तर एकूण या ठिकाणी अकरा उमेदवार नगराध्यक्षपदाचं आपलं अस्तित्व आजमावत आहेत. यामध्ये खऱ्या अर्थाने ज्या पद्धतीची निवडणूक भंडाऱ्यामध्ये होण्याचं चिन्ह आहे, म्हणजे इथे बघितलं आपण तर या ठिकाणी आमदार जे आहेत, विद्यमान आमदार नरेंद्र भोंडेकर यांच्या पत्नी या ठिकाणी अश्विनी भोंडेकर उमेदवारी या ठिकाणी लढत आहेत. त्यासोबतच काँग्रेसमधून या ठिकाणी जयश्री बोरकर आहेत, त्यां त्यांनी आपलं नामांकन त्या ठिकाणी दाखल केलेलं होतं. त्यासोबतच भाजपतर्फे माधुरी मदनकर जे आहेत, मधुरा मदनकर जे आहेत त्या या ठिकाणी आपलं भाग्य आजमावत आहेत. तर या ठिकाणी अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे सुषमा साखरकर यांचं नामांकन झालेलं होतं. तर शरद पवार एन सी पीतर्फे माधुरी चौधरी यांनी आपला नामांकन या ठिकाणी केलं होतं. या ठिकाणी आम आदमी पार्टीने सुद्धा आपला उमेदवार दिलेला आहे सुषमा मोहाड. तर अशा पद्धतीने बाकी जे आहेत शालिनी बाडबुदे असतील, शीतल नागदेवे असतील, यासह निर्मला गोस्वामी असतील, कला धकाते असतील, नूरजा खान, अशा पद्धतीने एकूण अकरा उमेदवार या ठिकाणी भाग्य आजमावत आहेत. खऱ्या अर्थाने भंडाऱ्याची नगरपालिका निवडणूक अकरा उमेदवार कशा पद्धतीने कोणाकडून कोणाचं पारडं जड राहील हे बघण्यासारखं असेल. कारण अकरा उमेदवार जे उभे आहेत त्याच्यामध्ये कोण कोणाचं मत खातं आणि कशा पद्धतीने, कारण मागीलच्या वेळेचा अभ्यास केला आपण तर त्या ठिकाणी अठरा हजार ते एकोणीस हजाराच्या जवळपासचा जो उमेदवार होता जर सुनील मेंढे हे विजयी झालेले होते. यावेळी जर एवढे उमेदवार आहेत तर त्या ठिकाणी एक स्पर्धा राहील, कारण सर्व राष्ट्रीय पक्ष हे जे आहेत या ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत देत आहेत. त्याचबरो त्याचबरोबर या म्हणजे तुमसर नगरपालिकेमध्ये सुद्धा यावेळी चित्र बघण्यासारखं असेल, कारण तुमसरमध्ये माजी आमदार अनिल बावनकर काँग्रेस पक्षातर्फे त्यांनी उमेदवारी दाखल केलेली आहे. तर दोन नगराध्यक्ष जे माजी नगराध्यक्ष आहेत, एक तर प्रदीप पडोळे असतील, त्यांनी भाजपातर्फे त्या ठिकाणी उमेदवारी नामांकन भरलं होतं. अभिषेक कारेमोरे ज्यांची उमेदवारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजित पवार जे आहेत त्यांच्यातर्फे आहे, तेही माजी नगराध्यक्ष राहिलेले आहेत. म्हणण्याचं तात्पर्य असं की त्या ठिकाणी फार निवडणूक रंगतदार होणार आहे आणि शिवसेनासुद्धा शिवसेना शिंदे गटसुद्धा कल्याणी भुरे ज्या भाजपमधून त्यांनी या ठिकाणी प्रवेश करत शिवसेना शिंदे गटातर्फे त्यांनी उमेदवारी या ठिकाणी दाखल म्हणजे केलेली होती. त्यासोबत शरद पवार गटाकडे तर्फे हेमराज नागफासे असतील आणि यामध्ये एक माजी खासदार आणि आमदार यांचे पुतणे जे आहेत आशिष कुकडे हे सुद्धा या ठिकाणी त्यांनी अपक्ष उमेदवारी दाखल केलेली आहे. मग सागर सागर अस गबने असतील, अशा पद्धतीने एकूण सात उमेदवार जे आहेत तुमसर नगरपालिकामधून यावेळी आपलं अस्तित्व आजमावत आणि हे बघण्यासारखं असेल. त्यासोबत साकोलीमध्ये तब्बल नऊ उमेदवारांनी नामांकन त्या ठिकाणी म्हणजे कायम ठेवलेलं आहे. नऊ उमेदवार म्हटल्यानंतर त्या ठिकाणी काँग्रेस पक्षातर्फे सुनीता कापगते आहे, भाजपातर्फे देवश्री कापगते यांनी उमेदवारी त्या ठिकाणी भरलेली आहे, तर भारती लंजे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अजित पवार पक्षातर्फे त्यांनी उमेदवारी त्या ठिकाणी भरलेली आहे, कायम ठेवलेली आहे. आणि शिवसेना शिंदे गटातर्फे वंदना पोहाने यांनी सुद्धा त्या ठिकाणी उमेदवारी दाखल केलेली आहे. उर्वरित अजून या ठिकाणी जे इतर पाच लोक त्या ठिकाणी अपक्ष आपल्या आणि इतर काही पक्षांचा सहकार्य घेऊन त्या ठिकाणी उमेदवारी लढत आहेत. म्हणण्याचं तात्पर्य असं, भंडारा असेल, तुमसर असेल, साकोली असेल किंवा पवनी असेल, अशा चारही नगरपालिकांमध्ये यावेळी धुवाधार पद्धतीने निवडणुका होतील असे चिन्ह आहेत. कारण सर्वच पक्ष या ठिकाणी म्हणजे एकीकडे राज्यामध्ये सत्तेमध्ये एकत्र असताना या ठिकाणी मात्र नगरपालिका निवडणुकांमध्ये वेगवेगळ्या पक्षाचे झेंडे घेऊन या ठिकाणी उमेदवारी लढणार आहेत आणि हे बघण्यासारखं असेल. आणि आता हे रणधुमाळी सुरू झालेली, पण या ठिकाणी अपक्षांना सुद्धा वाट बघावी लागणार आहे, कारण सव्वीस तारखेला त्यांना चिन्हाचं वाटप होईल स आणि राष्ट्रीय पक्षाचे जे उमेदवार आहेत त्यांना त्या त्या ठिकाणी अडचण जाणार नाही आहे, कारण त्यांचं ऑलरेडी पक्षाचे चिन्ह त्या ठिकाणी आहेत. आणि म्हणण्याचं तात्पर्य या माध्यमातून की भंडाराची जिल्ह्यामधले चारही नगरपालिकांमध्ये यावेळी ज्या पद्धतीचे निवडणुकीचे चित्र असेल, येणारा काळ आणि येणारा कालावधी आणखी या माध्यमातून प्रचाराच्या माध्यमातून कोण पुढे जातो कोण मागे येतो हे आपल्याला बघण्यासारखं असेल. तर आपण परत याच डिजिटल दैनिक देशोन्नतीच्या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून आपण परत येऊया. तोपर्यंत नमस्कार.